श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपण प्रत्येकजण स्वामींचे भक्त आहोत. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. स्वामी आपल्याला कधीही संकटांमध्ये एकटे सोडत नाही. स्वामी प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. आपण ज्या काही अडचणी आहे त्या आपण स्वामींना देखील सांगत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये सगळेच व्यक्ती चांगल्या असतात असे काही नाही. एखादा दुसरा व्यक्ती तापट स्वभावाचा देखील असतो. त्यामुळे त्या घरामध्ये वारंवार भांडणतंटे होत असतात, कटकटी देखील होत असतात, लहान मुले त्रास देत असतात. तर यासाठी आपण अनेक प्रयत्न करून देखील आपल्याला त्रास होतो. त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही थोडे दिवस केला तर तुमचा जो काही त्रास आहे, घरामध्ये नकारात्मकता हे सर्व निघून जाणार आहे. तर कोणता उपाय करायचा आणि कोणती सेवा करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ केंद्रामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी व स्वामींना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगितलेले असतात, ते उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. जर आपण आपल्या घरामध्ये श्रीसूक्त पठण केले तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि हा उपाय तुम्ही अवश्य करून बघायचा आहे. त्यानंतर तुम्ही एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. त्या लाल वस्त्रामध्ये तांब्याचं एक नाणं घ्यायचं आहे. तांब्याचं नाणं घालून तुम्हाला ते मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्ये लावायचं आहे आणि ते आपल्याला आतल्या साईडनं लावायचं आहे, बाहेरच्या साईडनं लावायचं नाही. यामुळे घरामध्ये सुखशांती आणि धनाची देखील वाढ होत असते. लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे हा. तुम्ही गुरुवारी केला तरी पण चालेल किंवा एखादा शुभ वार बघून तुम्ही हा उपाय करायचा आहे. फक्त अमावस्या असेल तेव्हा हा उपाय करायचा नाही. तसेच मासिक धर्म सूतक असेल तेव्हा देखील तुम्ही हा उपाय करायचा नाही. फक्त आपल्याला एक तांब्याचं नाणं लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे. मग सकाळी बांधू शकता किंवा सायंकाळी बांधलं तरी पण चालेल. फक्त आपण जेव्हा बांधत असतो तेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. यामुळे भांडण तंटे हे नक्कीच दूर होतील व घरामध्ये सुखशांती देखील नांदेल. भरपूर ठिकाणी असे होते की पैसा आला की पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी देखील आपला पैसा खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील तुम्हाला त्याचा मोबदला हा मिळत नसेल तर अशा प्रकारचं तुम्ही तांब्याचं नाणं हे लावू शकता. तसेच जर तुम्हाला नोकरी संदर्भात काही अडचणी असतील किंवा जर तुम्हाला नोकरी लागत नसेल, हवे तशी नोकरी मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला गुरुचरित्रामधील 10वा अध्याय वाचन करायचा आहे आणि हा जो काही अध्याय आहे तो तुम्हाला रोज वाचायचा आहे. अगदी तुमचा व्यवसाय असेल आणि व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी अडथळे हे येत असतील, दुकान अगदी बंद पडायच्या मार्गावरती आलेलं असेल तरी पण तुम्ही हा अध्याय वाचू शकता. व्यवसाय आणि नोकरीसाठी हा अध्याय तुम्ही रोज वाचावा आणि जर तुम्हाला रोज वाचणे शक्य नसेल तर गुरुचरित्रामधील हा अध्याय तुम्ही फक्त गुरुवारी वाचला तरी पण तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळेल.
तसेच भरपूर जणांना कोर्ट कचेरीच्या अनेक अडचणी असतात, त्यांना वारंवार फेरे हे घालायला लागतात. तर यासाठी तुम्हाला श्री नवनाथ ग्रंथाचा दुसरा अध्याय वाचायचा आहे आणि त्याचबरोबर श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. यामुळे तुमची जी काही कोर्ट कचेरीचे फेरे चालू आहे ते लवकरच थांबतील. दिवसातून तुम्हाला 2 वेळा हा अध्याय वाचायचा आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे जर महिलांनी गुरुचरित्राचा 14वा अध्याय दररोज वाचला तर घरामधील वातावरण पूर्णपणे पवित्र होऊन जातं. प्रत्येक घरामध्ये स्वामींचा एक तरी भक्त हा असतो, तो सतत स्वामींचे नामस्मरण करत असतो. ती व्यक्ती आहे तोपर्यंत घरामध्ये सकारात्मकता ही असतेच. ती व्यक्ती निघून गेली तर त्या घरामध्ये पूर्णपणे वातावरण बदलून जातं आणि त्यांच्यामध्ये घरामध्ये भांडण वाढतात व खूप अडचणींना सामोरे देखील जावं लागतं. म्हणूनच घरामध्ये श्री स्वामी समर्थ नाम मंत्राचा जप तुम्हाला अवश्य करायचा आहे. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळी देखील आपल्याला सतत श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत राहायचा आहे. आपल्याला सतत हा जप करायचा आहे. आपण आचार करण्याआधी उच्चार करायचा आहे आणि उच्चार करण्याआधी आपण विचार करत असतो. आपल्यावर कामाच्या अडचणी वाढल्यामुळे किंवा अनेक काहीतरी अडचणी आपल्यावर वाढल्यामुळे आपल्याला रात्रीची व्यवस्थित झोप लागत नाही. तर अशा वेळी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे आहे. तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही अवश्य करून बघायचे आहे, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये बदल हा नक्कीच घडणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे कटकटी होत असतील, मुले हट्टीपणा करत असतील, ऐकत नसतील, नवरा ऐकत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही अवश्य करून बघायचा आहे. 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि याचा परिणाम तुम्हाला लवकरच दिसून येईल. हा उपाय तुम्हाला करताना सर्वात प्रथम म्हणजे गुरुवारपासून चालू करायचा आहे. पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण ज्या गोष्टीसाठी 21 दिवस उपाय करत आहोत त्या गोष्टी आपल्या मनामध्ये आणायच्या आहे. मग मुलांसाठी करत असाल किंवा पतीसाठी करत असाल किंवा दुसरी काही अडचण असेल त्यासाठी करत असाल तर ते आपण मनामध्ये आणायचं आहे. त्याच्यानंतर स्वामींना सांगायचं आहे की आमच्या घरामध्ये या कटकटी होत आहेत, भांडणं होत आहे, तरी यातून मला मार्ग दाखवा असे स्वामींना आपण सांगायचं आहे. मासिक धर्म असेल तर सूतक असेल या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही, पण आपल्याला ही सेवा 21 दिवसच करायची आहे. आपल्याला दिवसातून 2 वेळा ही सेवा करायची आहे, म्हणजेच की सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, आणि याचा लवकरच तुम्हाला प्रभाव देखील दिसून येणार आहे. तुमच्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला 2 किंवा 3 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर 1 ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामींसमोर बसायचे आहे. आपल्याला एका साईडने अगरबत्ती ठेवायची आहे तर दुसऱ्या साईडने दुसऱ्या हातामध्ये आपल्याला पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे आणि ती जी काही अगरबत्ती संपत नाही
तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप हा करत राहायचा आहे.
जेव्हा तुमचा नामजप होईल, अगरबत्ती संपेल, तेव्हा त्या अगरबत्तीची जी काही धुरी आहे त्यामधील थोडीशी धुरी आपल्याला पाण्याच्या ग्लासमध्ये टाकायची आहे आणि हे ग्लासमधील पाणी घरामधील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचे आहे किंवा तुम्ही हे पाणी हंड्यामध्ये देखील टाकू शकता की जेणेकरून घरातील सर्व व्यक्ती हे पाणी पितील. यामुळे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे राहणार नाही. तसेच घरामध्ये भरपूर वेळा वादविवाद, कटकटी होत असतात, मुलं ऐकत नाही किंवा मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचाच आहे. आपण जेव्हा एखादी सेवा करू तेव्हाच त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या घरामध्ये एखादी व्यक्ती तरी अशी असते की तिच्या मनामध्ये संशयाची भीती निर्माण होत असते. मग ती व्यक्ती हे जर पाणी पिण्यासाठी तयार नसेल तर तुम्ही तिला न सांगता पाण्याच्या हंड्यामध्ये हे पाणी टाकावे की ज्यामुळे त्या व्यक्तीमध्ये देखील बदल हा घडून येईल व घरामध्ये सकारात्मक वातावरण हे तयार होईल, घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. आणि जर तुम्हाला ही सेवा करणे शक्य नसेल तर आपण उठता बसता केव्हाही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केला तरी पण तुमच्या आयुष्यातील भरपूर अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच संपतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.